गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला, झालेली सकाळ आणि मी पण आता फ्रेश झालेली आहे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो खूप स्पेशल राहणार आहे. बघा, सर्वांची गडबड पण चालू आहे. आई, आता काय करते आई तू?
आता पोकळ्याची भाजी.
पहा किती माजन पडलंय.
आंघोळ काय करायची गरज नाही भाऊ. काल तिथं करली आंघोळ, एक दोन दिवसांना, दोन दोन दिवसांना आंघोळ करायची.
दोन दोन.
आता मी करत आहे बघा, इकडे भरताची तयारी चालू आहे आणि आईने पोकळ्याची भाजी पोळ्या केल्या आता ना. आता आईने बनवलं मस्तपैकी बघा पोकळ्याची भाजी सुकी, पोळ्या आणि आज आईचं ते मुंजे पण घालायचे, ते पण तयारी चालू आहे.
वावरात चालली.
असं काही काही उमजत नाही.
उतरलोय बघा मित्रांनो आता आम्ही रिक्षातून आणि फायनली आता आम्ही पोहोचलोय शेतात. हे बघा.
चला, आता आलेलो आहे, चालली रिक्षा.
ते हे आहे आमचं शेत.
काय तू दोन दोन घास खाऊन घ्या माय.
बघा किती मस्त फुलं लागलेली आहे. बघा मंडळी, आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या शेतात. पोचलोय आता आम्ही शेतात. बाबाने गहू पेरलेला आहे.
चला, आता आई भुजते वांगे इकडे कढाईमध्ये आणि आम्ही आणले तर गव्हाच्या मस्त उंब्या, ते उंबे भुजणे.
थांब ना जरा. भुजा तिकडून तुम्ही ते उंब्या. हे घे. हे वांगी मला काढण्या पडतील ते पहिले पहिले टाक.
बघा मित्रांनो, स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. वांगे भुजलेले. आणि हे बघा मोबाईल.
तू मंदिरातली बादली काढायला लावजा दोघीला.
आणि इथे मेथी लावलेली आहे, पालक लावलेला आहे, शेपू लावला आहे, लसूण, फुलं बघा.
हे पाय बरं वांगे.
बहीण कणिक आपका.
मम्मी कणिक भिजवते. भरीत झालेलं आहे.
आणि मग
एक टोपलं वरून चालत ठेवायचं.
अजून काय आहे?
एक टोपलं ठेवू आणि एक चादर ठेवू वरून.
Happy birthday dear papa, happy birthday to you.
मामाले.
Happy birthday. अरे काय झालं? फुका फुका ना फुका.
कुकू तर आणा कुकू.
त्यांना मला.
इकडे चालू आहे बेसन पीठ भज्यासाठी, मिरच्याच्या भज्या करायच्या आणि तिकडे आई कढईत करते पोळ्या. भजेच काढायचे. हा.
नाही या दीपक गिपक खायला.
नाही, बारीक भजी बी करायचे ना.
बारीक म्हणजे आण बरं माझा कांदा. ते जेवण होऊन जातील मग द्यायचे.
तुम्ही जरा लवकर यायला पाहिजे होते. पाणी भरायचे ती मध्ये
ये आहे ना, बाटली आणली.
देव पाय तर शेतात काही लागत नाही, काही टाका नाही टाका.
जे आणलं होतं की मावशी
हे घे पिलो.
टाकलंच आणि जे होतं ना, जे पाहिजे ते होतं ना.
रोडवर नको बाई, इकडे ना.
त्याला झाला आता पसारा गिसारा.
आता सगळेजण गेलेले, आता आम्ही गाडीवर चाललोय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.